संक्रांत जवळ आली तर आपल्या गावच्या परंपरेप्रमाणे आपल्या गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी आपण नाटकाचा प्रयोग ठेवतो.
बर, बरोबर.
त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं काय मत आहे?
काय मत असणार आहे आबा? दरवर्षी प्रमाणे मुंबई नाही तर पुण्यावर नाटक बोलवायचं, सोपा विषय आहे.
पण मी काय म्हणतो आबा, मुंबई पुण्यावर नाटक बोलवण्यापेक्षा आपणच गावात बसवलं तर तेवढंच सगळ्या कलाकारांना काम करायची संधी पण मिळेल.
ही बी बरोबर आहे,
नाही, ही कल्पना चांगली आहे.
कल्पना तर गावात नाही, मुंबईला गेली बहुतेक.
कल्पना माझी आयडिया. पण होय मामा, पैसे हो कसलं, हे नाटक तर गावचं आहे ना.
वय तर सगळा खर्च गाव करते आणि तुम्ही कसले रेट कार्ड लावताय मध्ये?
आले काय काय तुमचा मेंदू चालतो का? हा सहा महिने हे स्क्रिप्ट लिहिली मी, हे जे झेरॉक्स काढले ते त्याचा खर्च आणलाय मी. तुम्हाला ती शिपायाचं, राजाचं, प्रधानाची, साताऱ्यासनं मला कापड आणायचे, ती कापड येतं वय इतकं सगळं लय खर्च येणार याला. तुमची जर कुणाची पैसे द्यायची तयारी नसली, मी गाववाल्यासनी सरळ सांगतो आणि ती नाटकच कॅन्सल न ग मला.
अहो मामा, अहो मी देतो पैसे, हे भिकार चोर काय पैसे देतात? आणि वरतून तुमची क्वार्टर पण लागली माझ्याकडे.
ओ शेठ, मी देतो मामांना हजार रुपये, वर एक कोंबडी देतो. तुम्ही काय समजला?
अरे हाट लेकरांनो, तुम्ही काय देताय मामा? मी तुम्हाला एक बाय आणून देईन, त्यात काय एवढं?
कोण आहे रे तिकडं?
महाराजांचा इथे दीनानाथ चौहान असो.
ए, नाम्या, हे काय अग्निपथचा पिक्चरचा डायलॉग बोलतोय का? आपल्या नाटकाचा डायलॉग बोल, दुसरं काय बोलू नको.
मामा, मी याला आधी सांगितलं घेऊ नका, याला येणार नाही म्हणून.
ए, तू गपरे म्हातारे, मला माहितीये तू कसा करतो ते.
ए बरं, भांडण करू नका, सर मागे पंखा नीट खाली. हा बसा, आता परत सुरू करू आपण. लक्षात आलंय का तुझ्या?
काय त्याच्या लक्ष दिणार कुणाच्याच लक्ष.
कसं करायचे ते? ए, तू खाली बस.
माझा आहे का हे राजा, नीट हलव, नीट हलव.
या हाली होती, तुला का करायचंय कसं बी हाली.
राजाचा डायलॉग कसा पाहिजे मामा?
कसा पाहिजे? तू कशा शिकवतोय आम्हाला?
To be or not to be that is a प्रश्न.
ए, तुझा प्रश्न पोत्यात करून एका फटक्यात सरळ खाली बस. एक तर बसायला तिथं नाटक उठली उठली आणि ह्याची नाटकं लावली तू.
सुरू करू का मामा?
करा करा. राजा चड्डी
महाराजांचा
शिपाई, ए शिपाई, काय झालं शिपाई? उठा शिपाई, शिपाई उठा शिपाई. काय झालं?
महाराज, महाराज, आपलं राज्य छोटं होत चाललेलं आहे.
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या करामती.